चार गोष्टी मला आठवतात त्या मी बोलणार आहे. मी आत्महत्येचं प्रकरण स्पष्ट बोललेलो आहे की त्या मुलीची आत्म आत्महत्या तिच्या काही वैयक्तिक कारणामुळे असेल किंवा अन्य कारणामुळे असेल, त्याचा सखोल तपास हा नीट पद्धतीने व्हायला पाहिजे. त्या मुलीने तक्रार केली होती ही फलटण पोलीसच्या ग्रामीण पोलीसच्या विरुद्ध त्यांच्या डिपार्टमेंटकडं, आणि माजी D Y S P Shri Dhas, कागद आहे का रे आपल्याकडं? कागद आहे का? इथं असेल बघ. धस साहेबांच्याकडे ती तक्रार केली होती. धस साहेबांनी त्या मुलीला उत्तर दिलं नाही. ती तक्रार दाबून गेल्याची माझी बातमी आहे. तिचं म्हणणं होतं, तिचा आरोप होता की रात्री बारा वाजता पोस्टमार्टम वगैरे अमुक तमुक फलाणं फलाणं, ह्या त्यांच्या गोष्टी आहेत. माझं काय मास्टर माइंड, मला हे माहिती नव्हती. ती मुलगी आजही मला माहीत नाही कुठं राहते, मला माहीत नव्हती, काहीच माहीत नव्हतं. त्या आत्महत्येशी माझा काडीचा संबंध नाही. धस साहेबांचं मी नाव घेतलं त्याचं कारण माझी तर सगळ्यांनाच विनंती आहे की धस साहेब कोणामुळे आले, कोणामुळे बदली झाली, याचा शोध तुम्हीच घ्या. आणि धस साहेबांनी या तालुक्यात खरं सांगायचं तर आत्ता आलेले जे डी वाय एस पी आहेत त्यांना अजून बरंच शिकायचं आहे. धस साहेबांनी काय केलं नाही एवढं सांगा. माझी तर माहिती अशी आहे की रात्री दीड वाजता एफ आय आर एक्स व्यक्तीच्या घरी लिहिली जात होती, ते सांगितलेलं होत होतं. त्यामुळे पहिली माझी मागणी आहे की जशी एस आय टी या मुलीच्या कैलासवासी संपदा, डॉक्टर संपदाच्या मृत्यूच, तो अनैसर्गिक आहे नैसर्गिक आहे आत्महत्या आहे तो विषय वेगळा, ह्यांची एस आय टी धस साहेबांची ही आम्हाला वेगळी लावून पाहिजे. ही माझी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्पष्ट मागणी आहे. कारण मी त्यांना वारंवार, मी त्यांना आज सकाळीच काही संदेश पाठवले होते की साहेब मला माफ करा, माझे आणि त्यांचे शहाण्णव सालपासनं नव्याण्णव सालपासनं अत्यंत उत्कृष्ट संबंध आहेत. त्यांच्या कामगिरीबद्दल विरोधी पक्षात असताना, मंत्री म्हणून चौदा ते एकोणीस असताना, मी सभापती असताना त्यांची कामगिरी, त्यांची उत्तरं, त्यांचं लेजिस्लेटिव्ह वर्क, त्यांची बुद्धी, त्यांची फोरसाईट याबद्दल मला पूर्ण आदर आहे. पार्टी आणि पार्टीचे विचार हे माझ्या मनात कधी शिवत नाहीत. माझ्या मनात विकास ही माझी संस्कृती आहे, इकडची जनता ही माझी मुलं आहेत. हे जे संस्कार मालोजीराव नाईक निंबाळकरांनी आम्हाला संस्थान असतानाच असल्यापासून दिलेले आहेत, तेवढेच माझे राजकीय विचार आहेत. धस साहेबांच्या मागे मी लागायचं कारण काय? एक व्यक्ती नाही की जो नंबर दोनचा धंदा करत होता त्याच्याकडनं हप्ते घेतलेले नाहीत. एक व्यक्ती नाही की ज्याचा वाळूचा धंदा होता त्याच्याकडनं हप्ते घेतलेले नाहीत.
धस साहेबांच्या काळात ह्या ज्या केसेस आहेत दोनशे सत्याहत्तर, त्याचा जे उल्लेख करतायत त्यांनीच केलेलं आहे, अंधारे मॅडमनी केलेलं आहे, मला माहीतच नव्हतं. या दोनशे सत्याहत्तर केसेस कोणाच्या काळात झाल्या असतील? धस साहेबांच्या काळात झालेल्या आहेत. आमची बातमी अशी आहे की असा फॉर्मॅट आहे एक, त्या फॉर्मॅटमध्ये फक्त नावं बदलली जातात आणि सही केली जाते. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या कोणाच्या? माझा सगळा मुद्दा एकच आहे की फलटण तालुक्याची बदनामी झाली का नाही हे फलटण तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेने, आम्ही म्हणतो आम्ही शिवाजी महाराजांचे आमचे जावई संभाजीराजांचे आजोळ, आणि जर असं म्हणलं जातंय की पोलीस बळाचा वापर करून चार कारखाने येतात, त्यांनी वाचून दाखवले ह्याचे एवढे त्याचे तेवढे, आमच्या विरुद्ध का हो कधी श्रीराम कारखान्याच्या विरुद्ध तक्रार झाली नाही? हे काही मुकदमाने तक्रार केली आहे श्रीरामच्या विरुद्ध, त्याचं उत्तर कदाचित संजीवराजे देतील. शरयू कारखान्याची कधी तक्रार झालेली? फक्त ह्यांचीच तक्रार का झालेली आहे? आणि ही तक्रार ज्यांच्या काळात झालेली आहे त्यांचा एस आय टी होणं हे नैसर्गिक न्यायाला धरून आहे. आणि हे सगळं पोचतंय, हे डिवाइस तिकडं पोचतंय की त्यांच्या डिव्हिजनमध्ये झालेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे बाकीचं काही जरी झालं तर एस आय टीची मागणी दोनशे सत्याहत्तर केसेस जर खऱ्या असतील, एफ आय आर जर फाडले गेले असतील, तर मला वाटलं तर वकील घेऊन मी हे दोनशे सत्याहत्तर केसेस हायकोर्टात नेणार आहे आणि त्याची एस आय टीची मागणी करणार आहे. हा माझा नंबर एकचा मुद्दा आहे.